हा मामा, नाव काय म्हटलंय तुमचं?
नारायण.
राहणार कुठले तर?
मानवली.
मानवली का? बर बर, कुठे निघाले?
हो. मुंबईला.
मुंबईला का?
हो.
बर बर, कशासाठी जाणार आहेत?
आरक्षण मागाय सरकारला.
बर बर, मग हे म्हशीवरच काम चालले?
ट्रॅक्टर नेऊ द्यायना म्हणून मग येऊ आडी
आणि याला बी अडविल्या. आता ट्रॅक्टरला तुम्हाला नोटीस पाठवले म्हैस.
सरकारच्या सरकारच्या हवाली करू मग चटच.
असं आहे का?
हा.
बर बर, सोबत काय घेतलंय?
हा, हे कॅन आथराय पांघरायचं चट घेत.
सगळं इथूनच नियोजन.
हो.
बर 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 बर, कॅन कशासाठी घेतली?
दूध काढायला खा खायला पुन्हा.
बर बर, मग तुमचं खाचं बी स्वतःच करणार आहेत तुम्ही?
हो हो.
बर बर, किती जण आहेत तुमच्यासोबत?
आमच्या
म्हणजे म्हशी किती जण म्हशी निघाला तुम्ही?
चौ चौघ.
चौघ जण आहेत का?
हो.
बर बर बर, आता मानवलीहून डायरेक्ट मुंबईच का?
मुंबई. हो.